रेमंडच्या जागेवर ठाणे महापालिकेचं नवीन मुख्यालय बांधण्याला रेमंडच्या रहिवाशांचा विरोध कायम असून गुरुवारी या सर्व रहिवाशांनी थेट ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागात धडक दिली. नवीन मुख्यालयाची जागा जोपर्यंत बदलण्यात येत नाही तोपर्यंत या जागेवरील एकही झाड तोडू देणार नाही असा निर्धार या सर्व रहिवाशांनी केला आहे. ठाणे शहराच्या मंजूर सुधारित आराखड्यानुसार ठाणे महानगरपालिका प्रशासकीय भवन बांधण्याच्या निर्णयाबाबत ठाणे महानगरपालिकेनं सूचना हरकती मागवल्या होत्या. टेक्स एक्स हॅबिटेटमधील 500पेक्षा जास्त नागरिकांनी या आरक्षण बदलास आक्षेप घेतला असून त्या अनुषंगानं 24 सप्टेंबर रोजी होणारी सुनावणी शहर विकास आणि नियोजन अधिकार संग्राम कानडे यांच्या दालनात झाली. या सुनावणीसाठी टेक्स एक्सचे जवळपास 60 नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या सूचना, हरकती, मागण्या राज्य शासनाकडे मांडण्यात येणार असल्याचा विश्वास पालिका अधिकाऱ्यांनी दिला. यावेळेला टेक्स एक्सच्या नागरिकांनी आपल्या हरकती, सूचना, मागण्या प्रभावीपणे मांडल्या. 25 लाख लिटर क्षमतेचा जलकुंभ बांधण्यास स्थगिती दिली आहे, ती त्वरित उठवण्यात यावी अशी मागणीही यावेळेला नागरिकांनी केली. तसंच जोपर्यंत सुनावणीचा निर्णय होत नाही तोपर्यंत एकही झाड तोडू देणार नाही असा इशारा यावेळेला रहिवाशांनी दिलाय.
आम्ही आज कानडे साहेबांना भेटलो, नगरविकासच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुमचे ज्या ज्या भावना आहेत, तुम्ही ज्या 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 हरकती घेतल्या, सूचना केलेल्या आहेत, त्या शासन दरबारी पुरवायचं हे मी ठरवलेलं आहे, म्हणजे मी पोचवणार आहे. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आता जो विकास करायला तुम्ही म्हणजे जे बगीचा आरक्षण तुम्ही रद्द केलं आहे त्यामुळे आमचं मोकळी हवा, बगीचा, एक पर्यावरणचं संतुलन बिघडणार असं आम्हाला वाटतं, असं आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं. दुसरा विषय होता ESRचा, म्हणजे जलकुंभाचा. 25 लाख लिटरची टाकी जे थांबवण्याचे त्यांनी आदेश दिले ते त्वरित मागे घ्यावे अशा मी त्यांना नम्र विनंती केली. हो, आम्ही ज्यावेळी इथे रूम घेतला त्यावेळी बघूनच घेतलं की आजूबाजूला आमच्या काय आहे त्या, तर ह्याचा आपलं कशामध्ये आणि
एक मिनिट थांब, पुन्हा DP, हां बोल.
हा DP प्लॅनमध्ये ते तसा उल्लेख आहे, गार्डनचा उल्लेख आहे, त्यामुळे आम्ही तिथे घर घेतलं की आमच्या आजूबाजूला गार्डन येणार चांगलं. पण ज्यावेळी तुम्ही कॅन्सल केलं, तो उल्लेख बघूनच, म्हणजे बिल्डरच्या ॲग्रीमेंटमध्ये उल्लेख आहे त्या टाकीचा, याचा बगीच्याचा.
जे महापालिकेने कॅन्सल केला.
सध्या ती ठाणे महानगरपालिकेला हस्तांतरित केली आहे विकासकाकडून.